नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील व रणजित निंबाळकर सर तसेच विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा आदत किंग सुंदर. मित्रांनो, आदत किंग सुंदरचा कालच बिंजोडसाठी एक बॅनर सोडला होता. तब्बल साडे तेरा लाखावर हे नाव सोडलं होतं. बावीस गोंडे, बावीस बोकड, बावीस बादल्यांवर हे आदत किंग सुंदरचं नाव सोडलं होतं. पण त्याच्यामध्ये एक अट लिहिली होती की आदत बैल असला पाहिजे. एक आदत बैल सांगून ही शर्यत जमवली जाईल, महाराष्ट्रातून कोणी पण जोड द्या. तर मित्रांनो, सकाळपासून व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक चर्चा झाली की मुंबईचा किंग आदत किंग वरदान पन्नास पन्नास ही बिंजोड शर्यत नक्कीच पकडणार. तर मित्रांनो, ही चर्चा आहे ती खरीच आहे. तसेच मित्रांनो, वरदान पन्नास पन्नासचे तर कॉन्टॅक्ट चालू झालेच आहेत आणि घाटावरचा सुद्धा एक अजून एक आदत किंग सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मित्रांनो, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीची सुद्धा कॉन्टॅक्ट चालू झालेले आहेत. त्यामुळे आतापर्यंत आदत किंग सुंदरला दोघांचे कॉन्टॅक्ट झालेले आहेत. एक म्हणजे वरदान पन्नास पन्नास, दुसरा म्हणजे सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. नक्कीच लवकरच जाहीर होणार प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत नक्की कोणासोबत होणार आहे, आदत किंग सुंदर विरुद्ध वरदान की सिकंदर सोबत सोबत. हे नियोजन मुंबईतील रण कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचे नियोजन बघणारे शुभम पाटील हे नक्कीच ठरवतील. येत्या एक दोन दिवसात आपल्याला नक्कीच कळणार आहे कोण होणार साडे तेरा लाखाचा मानकरी. येत्या काही दिवसात ही शर्यत आपल्याला प्रेक्षणीय शर्यत बघायला नक्कीच मिळेल. तुम्हाला काय वाटतं, नक्की ही शर्यत कोणासोबत जुळू शकते? कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.